व्हेजिटेरियन लोकांसाठी एकदम भन्नाट रेसिपी बनवणार आहोत, व्हेज पांढरा रस्सा, आणि ते पण प्रॉपर कोल्हापुरी पद्धतीने. आता बघा, नॉर्मली रस्सा बनवताना मटन चिकन वापरतात, तर आज आपण वापरतोय मटकी. हवं तर तुम्ही व्हेजिटेबल किंवा मग व्हेजिटेबल स्टॉक वापरू शकताय. मटकीपासून आपल्याला स्टॉक तयार करून घ्यायचा आहे. शक्यतो मोड आलेली मटकीच वापरायची आहे आणि स्टॉक तयार करून घ्यायचा आहे. आणि जी मटकी आहे त्याच्यापासून तुम्ही सुक्कं किंवा मग उसळ बनवू शकताय. इथं घेतलेलं आहे ओलं खोबरं, शक्यतो ओलं खोबरंच वापरायचं आहे, म्हणजे ती प्रॉपर टेस्ट आपल्या रश्श्याला येते. आता सर्व गोष्टी टाकून आपल्याला छान ब्लेंड करून घ्यायचं आहे आणि गरजेनुसार पाणी टाकून याला स्टॉक तयार करून घ्यायचा आहे. आता जोपर्यंत आपला स्टॉक तयार होतो तोपर्यंत तुम्ही अजून पण Rupali kitchenला फॉलो केला नसेल तर पहिल्यांदा फॉलो करून घ्या किंवा सबस्क्राईब करून घ्या. आणि अजून पण तुम्ही इन्स्टाला फॉलो केलं नसेल तर तिकडे पण तुम्ही फॉलो करू शकता, Rupali kitchen नावानेच आयडी आहे. तर आता आपण फोडणीची तयार करूया. फोडणीसाठी वापरले 2 चमचे तूप, त्याच्यानंतर खडे मसाले, मिरची, दोन्ही प्रकारचे स्टॉक जे केले ते टाकायचे आहेत. आणि आपल्याला गरजेनुसार याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला कच्चं दूध वापरायचं आहे, तापवून थंड केलेलं चालेल किंवा कच्चं चालेल. आणि या रश्श्याला आपल्याला अजिबात उकळी काढायची नाही. जर उकळी काढली तर मग काय होतं की रस्सा फुटण्याची शक्यता असते. फक्त आपल्याला तापवून घ्यायचा आहे. आणि इथं आपला मस्त व्हेज पांढरा रस्सा रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि अजून पण Rupali kitchenला फॉलो केलं नसेल तर.